नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा एक unboxingचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर Black Friday, Cyber Monday online shopping. तर चला बघूया याच्या आतमध्ये काय आहे. तुम्ही आहात का एक्सायटेड या बॉक्सच्या आतमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी? मी तर खूपच आहे. हं, बघूया काय आहे यात. बसूया <laughs> बसूया आणि ओपन करूया. चला आपण आता ओपन करूया. ओहो, यात काय निघालंय? प्रोटीन पॅक. हे बघा, हे आपण आता खाली ठेवूया. हे काही कामाचं नाही. हे मात्र कामाचं आहे. हं, हे मा हे मात्र कामाचं आहे. तर माझा मोठा मुलगा जिममध्ये जातो ना, तुम्ही वेट वगैरे उचलत असाल तर तुम्हाला प्रोटीन शेक पिण्याची गरज असते. आणि तुम्ही जर पर्सनल ट्रेनर वगैरे लावला ना तर सुद्धा तुम्हाला सांगतो की प्रोटीन शेक पीत जा म्हणून. तर या ठिकाणी आता हे हे मात्र याचं नाही आहे, सोया प्रोटीन नव्हे. Okay, protein powder hundred percent whey protein, hundred percent whey protein आहे. आणि हे ग्लुटेन फ्री आहे, म्हणजे ज्यांना ग्लुटेनची ॲलर्जी आहे ते सुद्धा हे घेऊ शकता. तर मग किती एकदा घेतलं तर सदुसष्ट दिवस जाईल ते, हो ना. त्याच्यात मेजरमेंट पण दिलेला असतो, स्कूप असा तो एक घ्यायचा असतो. तर या ठिकाणी ते दिलेलं आहे. आणि व्हॅनिला फ्लो, आणि हे आहे व्हॅनिला फ्लेवरचं, आणि फास्ट डायजेशन होणारं आहे आणि फास्ट ॲब्झॉर्ब होणारं आहे. हंड्रेड पर्सेंट वे प्रोटीन आहे. एनी टाईम एनीवेअर कधी पण घेऊ शकता, कोणत्याही वेळेत घेऊ शकता. एनी टाईम एनीवेअर कधी पण घेऊ शकता, हे कोणत्या पण वेळेत घेऊ शकता तुम्ही, असं या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी.
आणि आता हे कितीचं आहे, किती ग्रॅमचं आहे आपण बघूया का. तर ही कॅन जी आहे ती फाईव्ह एल बीची आहे, two point three hundred K G. इथे दिसते का? चला ओपन करून दाखवू का तुम्हाला? आपण ओपन करून बघूया काय वाटतं तुम्हाला. पण ते आता ओपन केलं की अरे बापरे, माहिती नाही ते सेल्फ पॅक आहे का, नाही होत, हे पण काढायला पाहिजे. मी आता ओपन नाही करत, असू दे, कारण त्याचं आधीचं जर असेल हो ना शिल्लक, ते संपल्यानंतर हे वापरता येईल त्याला, तर हे पॅकच असू दे. तर कसं वाटलं तुम्हाला हे प्रोटीन पावडर? छान आहे. आधी पण हे वापरून झालेले, बऱ्याच कॅन वापरून झाल्यात. मोठं आहे, भरपूर मोठा डब्बा आहे हा. आणि मी हे डबे सांभाळून ठेवलेले आहेत. अमेरिकेमध्ये असे स्टीलचे डबे वगैरे मिळ-, मिळत नाही, अमेरिकेत स्टीलचे डबे वगैरे मिळत नाहीत. आणि मग आता म्हणून मी हे चिवडा वगैरे भरण्यासाठी सांभाळून ठेवलेत. खूप छान आहे, मोठे मोठे बरण्या आहेत ह्या, अगदी छान, आणि क्वालिटी पण छान आहे. तर म्हटलं नाही, म्हटलं मी फेकणार नाही, तर मी हे डब्बे आहेत ना मोठे सांभाळून ठेवते. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.